बघा किती मस्त त्याला तेल सुटलंय आणि एकदम भारी झाली आहे. ही भाजी औषधी पण आहे आणि खायला पण चविष्ट लागते. तुम्ही जर अजून कधी बनवली नसेल तर एकदा नक्की आणून बनवा. तुम्ही एकदा खाल्ली ना तर परत परत अशी भाजी करून खाल, एवढी ही भाजी भारी होते. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर भाजी आपण रोज काय नाही काहीतरी वेगळी बनवतच असतो. तर आज मी अशी एक भाजी दाखवणार आहे, तिचं नाव आहे परवळ. तुम्ही सुद्धा बनवत असाल. पडवळ वेगळं आणि परवळ वेगळं अशी दोन प्रकारच्या भाज्या आहेत. तर परवळ म्हणजे अशी छोटी फळं असतात, त्याची आज आपण भाजी बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर याची आधी साल काढून घ्यायची. तर आता मी ही साल काढून घेते. असं आपण जे बटाटे तासतो त्याच ह्याने अशी साल काढून टाकायची. आता सगळी सालं काढून झालेली आहेत. याला आता असे कट लावून घ्यायचे, अर्ध्यापर्यंतच लावायचे. जसं आपण वांग्याला लावतो तसं याला असं लावून घ्यायचं. जून असेल तर आतल्या बिया काढून टाकायच्या. तर हे जून नाहीये, कोवळी आहेत. तर असे मी दोन कट लावून घेणार. जून असेल तर या बिया अशा काढून टाकायच्या. हे बघा, ह्या जून झाल्या आहेत बिया, तर ह्या सगळ्या काढून टाकायच्या. आणि घेताना शक्यतो कोवळी बघूनच घ्यायची, जून असतील तर घ्यायची नाही, पण कुठेतरी एखादं जून असतं त्यामध्ये. हे बघा, एकदम कोवळी असली की आतमध्ये अशी असणार, तर शक्यतो कोवळीच बघून घ्यायची. आता याला थोडंसं मीठ लावून घेऊया. आणि आता त्यामध्ये भरण्यासाठी इथे मी हे खोबरं घेतलं आहे 4 चमचे, 3 चमचे शेंगदाण्याचं कूट आणि त्यामध्ये घालणार आहे 1 चमचा मालवणी मसाला आणि हे चवीनुसार मीठ. आणि हा कांदा फोडणीसाठी वापरणार आहे. तर हे सर्व साहित्य आधी मिक्स करून घेऊया. थोडी यामध्ये घालूया कोथिंबीर. ही भाजी औषधी पण आहे आणि खायला पण चविष्ट लागते. तुम्ही जर अजून कधी बनवली नसेल तर एकदा नक्की आणून बनवा, तुम्हाला नक्कीच अशी भाजी आवडेल. तर आता हे मिश्रण जे मी तयार केलंय ते यामध्ये भरून घेऊया. असं याला दाबून भरायचं. तर अशा पद्धतीने मी ही परवळ भरून घेतली आहे. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी त्यामध्ये काय काय घेणार आहे ते सांगते. तर 1 टोमॅटो, लसणीच्या 10-12 पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या, एवढं आता हे बारीक करून घेऊया.
ही बघा, याची पेस्ट करून घेतली आहे. इकडे गॅसवर कढई ठेवली आहे. तर इथे कढई गरम झाली आहे, त्यामध्ये घालूया 4 चमचे तेल. तेल तापलंय तर त्यामध्ये आधी ही परवल परतून घेऊया. ही आता तेलामध्ये चांगली परतून झालेली आहे, यांना आता आपण काढून घेऊया. आता याच कढईमध्ये अजून 4 चमचे तेल घालूया. जिरं अर्धा चमचा. जिरं तडतडल्यानंतर घालूया त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा. कांदा परतून झाला आहे. आता त्यामध्ये घालूया ही आलं लसूण आणि टोमॅटोची पेस्ट. टोमॅटोची पेस्ट परतून झाल्यावर त्यामध्ये घालूया हा मालवणी मसाला 1 चमचा. मी भरताना 1 चमचा वापरला आहे, त्यामुळे याच्यामध्ये आता 1च चमचा घालायचा आणि याला चांगलं परतून घ्यायचं. आता त्यामध्ये घालूया अर्धा चमचा आमचूर पावडर. आणि तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आणि हे चांगलं आता परतून घेऊया. याला आता चांगलं तेल सुटलेलं आहे आणि एकदम छान सुगंध पण येतोय. तर आता त्यामध्ये हे मिक्सरचं भांडं धुवून हे पाणी घालणार आणि याला आता चांगली उकळी काढून घ्यायची. आता याला चांगली उकळी आलेली आहे आणि हे बघा तेल सुद्धा सुटलेलं आहे चांगल्यापैकी. आता त्यामध्ये हे जी आपण परवल भाजून ठेवली आहे ती घालूया. याला चांगली मिक्स करूया. आता गॅस स्लो केलाय आणि आता याला वाफेवर 10 मिनिटं अशी शिजवून घ्यायची. 10 मिनिटांनंतर आपण बघूया. तर आता 10 मिनिटं झाली आहेत. मध्ये एकदा मी त्याला ढवळलं होतं, मध्ये एकदा ढवळायचं नाहीतर खाली लागू शकतं. तर आता 10 मिनिटं झाली. आता बघू शकता तुम्ही भाजी कशी मस्त झाली आहे. बघा किती मस्त त्याला तेल सुटलंय आणि एकदम भारी झाली आहे. भाजी आपली तयार झाली आहे. गॅस बंद करूया.
ही भाजी तुम्ही चपाती बरोबर किंवा वरण भात असेल किंवा आमटी भात असेल त्याबरोबर एकदम मस्त लागते. तर बघा, एकदम सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवली भाजी आणि एक नंबर भाजी होते. तुम्ही जर अजून बनवली नसेल ना तर एकदा अशी परवड आणून बनवून बघा. तुम्ही एकदा खाल्ली ना तर परत परत अशी भाजी करून खाल, एवढी ही भाजी भारी होते. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.